नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण तलाठी आणि पोलीस भरती 2025 यांच्यावरती जे संभाव्य प्रश्न येणार आहेत त्या संभाव्य प्रश्नपत्रिकेचा सराव करणार आहोत, म्हणजे संभाव्य प्रश्नांचा सराव करणार आहोत. पोलीस भरती आणि तलाठी भरतीच्या या क्षणाची अनेक लोकांनी वाट पाहिलेली आहे, पण त्यासाठी संघर्ष करणारे काही जणच असतात. तलाठी आणि पोलीस भरती हे स्वप्न आहे शौर्याचं, निष्ठेचं आणि सेवाभावाचं. जर तुम्ही हे स्वप्न पाहत असाल तर आजपासून तुमची लढाई सुरू होत आहे. हा व्हिडिओ तुमच्या जिद्दीला सलाम करणारा आणि यशाच्या दरवाजापर्यंत तुम्हाला पोहोचवणारा आहे. चला तर मग आपण नवीन अध्यायाची सुरुवात करूयात. या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र आणि गणित बुद्धिमत्ता चाचणी या विभागावर आधारित काही प्रश्नांचा सराव करणार आहोत. हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न अगदी सोप्या पद्धतीनं, परंतु आपल्याला ते बऱ्याचदा कन्फ्यूज करणारे असतात आणि परीक्षेमध्ये आपला गोंधळ उडतो. या प्रश्नांच्या मध्ये प्रश्न देऊन त्याला चार पर्याय दिलेले आहेत आणि त्यापैकी एक बरोबर पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. परंतु जो बरोबर पर्याय आपण ओळखलेला आहे त्याचं विश्लेषण सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. कारण एका प्रश्नावरून तुम्हाला जरी वेगवेगळ्या पद्धतीने अनेक प्रश्न जरी विचारले किंवा उलटसुलट प्रश्न विचारले तरीही त्याचं उत्तर देता यावं हा यामागचा आमचा उद्देश आहे. तर आपल्या प्रश्नपत्रिकेच्या सरावाला सुरुवात करण्यापूर्वी माझी एक विनंती राहील की तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन प्रेस करा आणि हो, तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना, नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि यामध्ये तुम्हाला काही जर त्रुटी वाटत असतील किंवा काही शंका असतील, काही नव्यानं वेगळी गोष्ट काही सुचवायची असेल तर तुम्ही आम्हाला नक्की मेसेज करून सुचवू शकता, सांगू शकता. कारण तुमचा जो प्रतिसाद आहे त्यावरतीच आम्हाला सुद्धा व्हिडिओ बनवण्याची उर्मी निर्माण होते आणि त्यामुळं आमचा व्हिडिओ येणारा जो पुढचा व्हिडिओ असेल तो आणखी यापेक्षा जोशात तयार होईल आणि त्याचा तुम्हालाच फायदा होईल. चला तर मग आपण तलाठी आणि पोलीस भरतीच्या संभाव्य प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करूया. प्रश्न पहिला, भारताचे विद्यमान राष्ट्रपती कोण आहेत? 1 Pranab Mukherjee, B Draupadi Murmu, C Ramnath Kovind, D Pratibha Patil. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी द्रौपदी मुर्मू.
आता ह्या ज्या द्रौपदी मुर्मू आहेत ह्या भारताच्या पहिल्या आदिवासी महिला राष्ट्रपती आहेत आणि त्या भारताच्या 15व्या राष्ट्रपती सुद्धा आहेत. बघा, एका प्रश्नामधून आपल्याला आणखीन 2 प्रश्न म्हणजे एकूण 3 प्रश्नांचा आपला इथं अभ्यास होतोय. भारताचे विद्यमान राष्ट्रपती कोण आहेत, म्हणजे आजचे कोण राष्ट्रपती आहेत, तर द्रौपदी मुर्मू. आणि त्या भारताच्या पहिल्या आदिवासी महिला राष्ट्रपती आहेत, तसेच त्या भारताच्या 15व्या राष्ट्रपती आहेत. प्रश्न दुसरा, 2024 मध्ये लोकसभा निवडणुका कितव्या वेळेस झाल्या? पर्याय ए 18, बी 16, सी 19 आणि डी 21. याचं बरोबर उत्तर आहे 18. म्हणजे 2024 मध्ये लोकसभेच्या ज्या निवडणुका झालेल्या आहेत ते 18वी लोकसभा निवडणूक होती. विश्लेषण काय आहे, तर लोकसभा निवडणुका या दर 5 वर्षांनी होतात. म्हणजे आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यापासून ते 2024 पर्यंत मधली ही 18वी म्हणजे 5-5 वर्षांनंतर येणारी ही 18वी लोकसभा निवडणूक होती. प्रश्न तिसरा, G20 परिषद 2023 चे आयोजन भारतात कुठे झाले? A Mumbai, B Jammu Kashmir, C Navi Delhi आणि डी कोलकाता. बरोबर उत्तर आहे नवी दिल्ली. G20 परिषद 2023 चे आयोजन भारतामध्ये नवी दिल्ली येथे झाले. भारताने यामध्ये अध्यक्षपद भूषवलेले आहे. यामध्ये असा प्रश्न येऊ शकतो की G20 परिषद 2023 चे अध्यक्षपद कोणत्या देशाकडे होते? आपल्याला इथे आणखी एक नवीन प्रश्न मिळालेला आहे. म्हणजे आपण हा प्रश्नाचा अभ्यास करत असताना आणखी एका नव्या प्रश्नाचा सुद्धा आपल्याला इथं अभ्यास होतोय. तर G20 परिषद 23 चे अध्यक्षपद हे भारतानं भूषवलेलं होतं आणि ही परिषद नवी दिल्ली येथे झाली होती. प्रश्न 4, भारतीय संविधान कोणत्या वर्षी लागू झाले? ए 1947, बी 1950, सी 1949 आणि डी 1951. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 1950. बघा, 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय संविधान लागू झाले. प्रश्न क्रमांक 5, हर घर जल ही योजना कोणत्या मंत्रालयाशी संबंधित आहे?
ए जलशक्ती मंत्रालय, बी गृह मंत्रालय, सी आयुष मंत्रालय आणि डी सहकार मंत्रालय. आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आपल्या ज्या मंत्रालय आहेत आपल्या ह्याची राष्ट्राची, ते आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे की आपल्याकडे किती मंत्रालय आहेत. तर हर घर जल ही योजना जलशक्ती मंत्रालय या मंत्रालयाशी संबंधित आहे. आता ह्या जलशक्ती मंत्रालयाचा उद्देश काय आहे, तर ग्रामीण भागात पाणी पुरवठा सुनिश्चित करणे यासाठी ही हर घर जल ही योजना आलेली आहे आणि ती जलशक्ती मंत्रालयाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 6, 2024 मध्ये भारताचा सर्वोच्च क्रीडा पुरस्कार कोणाला मिळाला? A Neeraj Chopra, B Ravi Dahiya, C PV Sindhu आणि डी हरमनप्रीत कौर. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए नीरज चोप्रा. नीरज चोप्रा यांना ऑलिम्पिक सुवर्ण पदकासाठी पुरस्कार मिळालेला आहे. भारताचा सर्वोच्च क्रीडा पुरस्कार नीरज चोप्राला मिळाला ऑलिम्पिक सुवर्ण पदकासाठी. प्रश्न क्रमांक 7, शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी कोणता गड जिंकून सुरुवात केली? A Sinhagad, B Rajgad, C Tornagad आणि डी प्रतापगड. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी तोरणागड. बघा, तोरणागड हा शिवाजी महाराजांचा पहिला विजय होता. म्हणजे तोरणागड जिंकून शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेचं तोरण बांधलं, म्हणून तोरणागड ही शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेसाठीची सुरुवात आहे. हा त्यांचा पहिला विजय आहे. प्रश्न क्रमांक 8, वंदे मातरम हे गीत कोणी लिहिले? A Rabindranath Tagore, B Bankimchandra Chatterjee, C Subhashchandra Bose आणि डी महात्मा गांधी. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बंकिमचंद्र चटर्जी. बघा विद्यार्थी मित्रांनो, वंदे मातरम हे गीत आनंद मठ या कादंबरीतून घेतलेलं आहे आणि 1870 मध्ये बंकिमचंद्र चटर्जी यांनी उच्च संस्कृतमय बंगाली भाषेत लिहिलेली ती एक कविता आहे. 1896 मध्ये रवींद्रनाथ टागोर यांनी पहिल्यांदा वंदे मातरम गायले. 24 जानेवारी 1950 रोजी संविधान सभेने ते स्वीकारले. म्हणजे वंदे मातरम हे गीत लिहिणारे जे कवी आहेत ते आहेत बंकिमचंद्र चटर्जी आणि ते गायले रवींद्रनाथ टागोर यांनी.
बघा, एका प्रश्नामधून 2-3 प्रश्न आपल्याला इथे मिळालेले आहेत. आणि वंदे मातरम हे गीत आनंद मठ या कादंबरीतून घेतलेलं आहे आणि ती एक बंगाली भाषेतील कविता आहे. उच्च संस्कृतमय बंगाली भाषेत लिहिलेली ती एक कविता आहे आणि ती रवींद्रनाथ टागोर यांनी पहिल्यांदा 1896 मध्ये गायलेला आहे. प्रश्न 9, गोदावरी नदीचा उगम कुठे आहे? A Trimbakeshwar, B Nashik, C Pune आणि डी औरंगाबाद. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए त्र्यंबकेश्वर. गोदावरी नदीचा उगम महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथील ब्रह्मगिरी पर्वतात होतो आणि या नदीला महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेश या राज्यांची जीवनवाहिनी असं समजलं जातं. प्रश्न येऊ शकतो, महाराष्ट्र व आंध्र प्रदेश या राज्यांची जीवनवाहिनी कोणत्या नदीला समजतात? तर ही आहे गोदावरी नदी, जिचा उगम ब्रह्मगिरी पर्वतामध्ये होतो, त्र्यंबकेश्वर येथील ब्रह्मगिरी पर्वतात. आणि हे त्र्यंबकेश्वर हे नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. इथे त्र्यंबकेश्वर सुद्धा पर्याय आहे आणि नाशिक सुद्धा पर्याय आहे. आपण गडबडीमध्ये नाशिक लिहू शकतो, परंतु जर त्र्यंबकेश्वर हा पर्याय असेल तर योग्य उत्तर आहे त्र्यंबकेश्वर. प्रश्न 10वा, सह्याद्री पर्वतरांग कोणत्या राज्यात आहे? A Gujarat, B Maharashtra, C Karnataka आणि डी केरळ. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी महाराष्ट्र. सह्याद्री ही पश्चिम घाटातील प्रमुख पर्वतरांग आहे. पश्चिम घाटामध्ये जी पर्वतरांग आहे ज्याच्यामुळे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र वेगळा केलेला आहे, असा उभी पर्वतरांग ती आहे, ती म्हणजे सह्याद्री पर्वताची रांग. भारतीय संविधानात किती मूलभूत अधिकार आहेत? ए 5, बी 6, सी 7 आणि डी 8. बघा, बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 6. भारतीय संविधानात 6 मूलभूत अधिकार आहेत. अनुच्छेद 12 ते 35 मध्ये मूलभूत अधिकार दिलेले आहेत. हे जे 6 अधिकार आहेत ते अनुच्छेद 12 ते 35 मध्ये दिलेले आहेत. तुम्ही त्याचा वेगळा अभ्यास करू शकता किंवा आपण पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये सुद्धा हा प्रश्न येणारच आहे. फक्त तुम्ही सर्व व्हिडिओ लक्षपूर्वक आणि संपूर्ण संपेपर्यंत हे व्हिडिओ पाहत राहा. प्रश्न क्रमांक 12, भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण होते? A Lal Bahadur Shastri, B Vallabhbhai Patel, C Morarji Desai आणि डी राजेंद्र प्रसाद.
बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी वल्लभभाई पटेल. भारताचे पहिले उपपंतप्रधान वल्लभभाई पटेल हे होते. प्रश्न 13, एका संख्येचा 25% म्हणजे 75 असेल तर ती संख्या किती किंवा कोणती? ए 300, बी 250, सी 225 आणि डी 200. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 300. आता कसं, तर 25% म्हणजे 1/4 म्हणजे 100चा चौथा भाग म्हणजे 25. म्हणजे जर 25 भागिले 100 असेल तर एक्स बरोबर किती, हे आपण सहजच गणित आपण मांडू शकतो. पण तोंडी सांगायचं म्हटलं तर 100पैकी 25वा भाग म्हणजे 1/4. जर 100तून 25 वजा केले तर 75 उरतात. मग त्या 75 हा एक भाग झाला, त्याला गुणिले जर 4 केले तर त्याचं उत्तर 75 चौक 300, म्हणून बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 300. प्रश्न 14, 7 व 3 यांचे लसावी किती? LCM लसावी किती? ए 10, बी 21, सी 7 आणि डी 3. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 21. आता लसावी म्हणजे दोन्ही संख्याचा सर्वात लहान सामायिक गुणाकार असतो. 7 ही विषम संख्या आहे, 3 ही विषम संख्या आहे आणि या संख्यांना त्याच संख्येशिवाय दुसऱ्या कोणत्याही संख्येनं भाग जात नाही. त्याच्यामुळं 7 सगळ्यात लहान संख्या असेल ती सामायिक त्यांचा गुणाकार करायचा असतो. या जर संख्यांना इतर कोणत्याही संख्येनं भाग जात नसेल तर 7 गुणिले 3 7 त्रिक 21, म्हणून त्याचा लसावी हा 21 आहे. प्रश्न क्रमांक 15, एका घड्याळात 3 वाजता काटे कितव्या अंशावर असतात? ए 90 अंश, बी 75 अंश, सी 60 अंश आणि डी 45 अंश. जर घड्याळात 3 वाजले असतील तर काटे किती अंशावर असतील? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 90 अंश. कसं काढलं तर प्रत्येक तासात 30 अंश असतात, म्हणून 3 गुणिले 30 बरोबर 90 अंश. किंवा मोठा काटा 12 वरती असतो, लहान काटा 3 वरती असतो, त्यावेळेला 3 वाजतात म्हणजेच तो काटकोन होतो आणि काटकोन हा 90 अंशाचा असतो. असं जरी लक्षात ठेवलं तरी चालेल. प्रश्न क्रमांक 16, साखर हा कोणत्या प्रकारचा पदार्थ आहे?
ए मिश्रण, बी मूलद्रव्य, सी संयुग आणि डी धातू. बघा, साखर हा संयुग पदार्थ आहे. संयुग म्हणजे अनेक घटक एकत्र येऊन तयार झाले. साखर ही कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजनचे संयुग आहे, म्हणून साखर हा संयुग प्रकारचा पदार्थ आहे. कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन एकत्र आल्यामुळे जो तयार होतो ती साखर, ती म्हणजे संयुग आहे. प्रश्न क्रमांक 17, सिंह या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? ए व्याघ्र, बी मृग, सी केसरी आणि डी वाघ. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी केसरी. केसरी हा सिंहाचा संस्कृत समानार्थी शब्द आहे, म्हणून सिंहाला समानार्थी शब्द आहे केसरी. प्रश्न क्रमांक 18, भारतीय संसद किती सभागृहांनी बनलेली आहे? ए 1, बी 2, सी 3 आणि डी 4. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. भारतीय संसद ही 2 सभागृहांनी बनलेली आहे. त्याच्यामध्ये आहे एक तर लोकसभा आणि दुसरी आहे राज्यसभा. लोकसभेला खालचे सभागृह असे म्हणतात आणि राज्यसभेला वरचे सभागृह असं म्हणतात. भारतीय संसदेमध्ये एकूण 2 सभागृह आहेत. आता लोकसभा आणि राज्यसभा यामध्ये जे सभासद असतात किंवा जे लोक निवडून दिलेले असतात ते कशा पद्धतीनं येतात किंवा राज्यसभेचे सभासदांची कशी पद्धतीची नियुक्ती असते आणि लोकसभेची कशी असते हे आपण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचा अभ्यास करणारच आहोत. त्यावरती आपण आणखीन काही प्रश्न बघणार आहोत. प्रश्न 19, भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते आहे क्षेत्रफळानुसार? A Maharashtra, B Uttar Pradesh, C Rajasthan आणि डी मध्य प्रदेश. तर राजस्थान हे क्षेत्रफळानुसार सर्वात मोठे राज्य आहे. राजस्थान हे भारतातील सर्वात मोठं राज्य आहे आणि त्याचं क्षेत्रफळ आहे 3,42,239 चौरस किलोमीटर. आता याला पुढचा एखादा प्रश्न असा पण येऊ शकतो की भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते लोकसंख्येनुसार, म्हणजे ज्या राज्यामध्ये जास्तीत जास्त लोकसंख्या आहे असं राज्य कोणतं, असाही प्रश्न येऊ शकतो. इथे क्षेत्रफळानुसार विचारलेला आहे, म्हणजे राजस्थानचं क्षेत्रफळ हे सर्वात जास्त आहे आणि तो भारतातील सर्वात मोठा किंवा एक नंबरचा राज्य आहे.
प्रश्न क्रमांक 20, भारतातील सर्वात मोठे वाळवंट कोणते आहे? ए थरचे वाळवंट, बी कच्छचे वाळवंट, सी लडाखचे वाळवंट आणि डी चोलिस्तानचे वाळवंट. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए थरचे वाळवंट. थरचे वाळवंट हे भारतातील सर्वात मोठे वाळवंट आहे, जे राजस्थान आणि पाकिस्तानच्या सीमेवर पसरलेलं आहे. थरचे वाळवंट कुठे पसरलेलं आहे तर राजस्थान आणि पाकिस्तानच्या सीमेवर. एका प्रश्नामधून आपल्याला 2 ते 3 प्रश्न सहजपणे अभ्यासता येत आहेत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि संपूर्ण पहा. जर तुम्हाला खरोखरच पोलीस भरती आणि तलाठी भरती पास व्हायचं असेल, क्रॅक करायची असेल ही एक्झाम, तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. प्रश्न क्रमांक 22, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या साली झाला? ए 1645, बी 1674, सी 1660 आणि डी 1680. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 1674. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा 1674 मध्ये झाला. 6 जून 1674 रोजी रायगड किल्ल्यावर झाला. बघा, किल्ल्याचं नाव सुद्धा दिलेलं आहे. प्रश्न येऊ शकतो, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर झाला? इतिहास विषयाच्या नेटच्या परीक्षेला सुद्धा असा प्रश्न विचारलेला आहे. त्याच्यामुळे सर्व प्रश्न तुम्ही लक्षपूर्वक अभ्यासा. 6 जून 1674 रोजी रायगड या किल्ल्यावरती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झालेला आहे. प्रश्न 23, 1857चा उठाव कोणत्या शहरातून सुरू झाला? A Delhi, B Kanpur, C Meerut आणि डी लखनौ. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मेरठ. बघा, 1857चा स्वातंत्र्य लढा मेरठ येथून सुरू झाला आणि नंतर तो दिल्लीपर्यंत येऊन पसरला. जादा माहिती सांगण्याचं कारण असं आहे की आपल्याला थोडी जास्तीची माहिती असेल तर आपण त्याचा अंदाज लावू शकतो. परीक्षेमध्ये जर काहीच येत नसेल, काहीच सुचत नसेल, आठवत नसेल तर किमान हे ऐकलेलं किंवा वाचलेलं तरी लक्षात येतं आणि त्याच्या आसपासचा आपण पर्याय ओळखू शकतो. म्हणून ही जादाची माहिती दिलेली आहे. तर आणि तुम्ही हे लक्षपूर्वक लक्षात ठेवा, ऐका, वाचा, तरच तुम्हाला परीक्षेमध्ये हे प्रश्न सोपे वाटतील. वारंवार याचा सराव करा.
प्रश्न 24, सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? ए पृथ्वी, बी मंगळ, सी गुरु आणि डी शनी. सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह आहे गुरु. गुरु हा ग्रह सौरमालेतील सर्वात मोठा आहे आणि त्याचा व्यास पृथ्वीपेक्षा हा 11 पट मोठा आहे. म्हणजे पृथ्वी जेवढी आहे त्यापेक्षा 11 पटींनी त्याचा व्यास हा मोठा आहे. प्रश्न 25, क्वाइट इंडिया मुवमेंट कधी सुरू झाला? ए 1930, बी 1942, सी 1947 आणि डी 1919. क्वाइट इंडिया मुवमेंट हा 1942ला सुरू झाला, म्हणजेच भारत छोडो आंदोलनाची घोषणा. 8 ऑगस्ट 1942 रोजी मुंबई येथे महात्मा गांधीजींनी भारत छोडो आंदोलनाची घोषणा केली, म्हणजेच क्वाइट इंडिया मुवमेंट. प्रश्न 26, मानवाच्या शरीरात सर्वात मोठा अवयव कोणता? पर्याय ए यकृत, बी फुफ्फुसे, सी त्वचा आणि डी हृदय. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी त्वचा. मानवाच्या शरीरात सर्वात मोठा अवयव आहे त्वचा, कारण संपूर्ण शरीरभर हा त्वचेचं आच्छादन असतं. त्याचबरोबर आणखीन एखादा असा प्रश्न विचारू शकतात की मानवाच्या शरीरातील सर्वात मोठं हाड कोणतं आहे? आणि हा प्रश्न वारंवार विचारलेला गेलेला आहे. मानवाच्या शरीरातील सर्वात मोठं हाड हे मांडीचं हाड आहे. इथं अवयव विचारलेला आहे आणि पर्यायामध्ये त्वचा हे उत्तर आहे आणि त्वचा मानवाचं संपूर्ण शरीर आच्छादलेलं असतं, म्हणून त्वचा हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 27, सूर्याचा सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? ए पृथ्वी, बी मंगळ, शुक्र आणि डी बुध. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी बुध. प्रश्न 28, भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 21 मध्ये कोणता अधिकार दिलेला आहे? ए जीवनाचा आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार, बी समानतेचा अधिकार, सी धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार आणि डी शोषणाविरुद्धचा अधिकार. तर भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 21 मध्ये जीवनाचा आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे. म्हणजेच वैयक्तिक स्वातंत्र्य म्हणजे मनुष्य जेव्हा पाहिजे तेव्हा कुठेही जाऊ येऊ शकतो, एखादा व्यवसाय, नोकरी, उद्योग करू शकतो, स्वतःचं जीवन तो जगू शकतो. म्हणजेच त्याला जीवनाचा आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार आहे.
प्रश्न क्रमांक 29, कर्कवृत्त भारताच्या कोणत्या राज्यातून जात नाही? बघा, नाही असा प्रश्न आहे. पर्याय A Gujarat, B Rajasthan, C Uttar Pradesh आणि डी पश्चिम बंगाल. तर बरोबर उत्तर आहे उत्तर प्रदेश. कर्कवृत्त हे भारताच्या उत्तर प्रदेश या राज्यातून जात नाही, परंतु ते 8 राज्यातून जाते. भारताची ती 8 राज्य कोणती आहेत ती तुम्ही नक्की शोधा आणि आमच्या व्हिडिओच्या मेसेज बॉक्समध्ये नक्की मेसेज करून ठेवा की कर्कवृत्त भारताच्या कोणत्या 8 राज्यातून जाते, त्या राज्यांची नावे बघूयात आपण. फक्त एकतर्फी व्हिडिओ ऐकण्यापेक्षा तुम्ही सुद्धा या प्रश्नांची उत्तरं जर दिलीत मेसेजमध्ये तर तुम्हालाही त्याचा अभ्यास होऊन जाईल. उत्तर प्रदेशामधून जात नाही. कर्कवृत्त हे भारताच्या उत्तर प्रदेश या राज्यामधून जात नाही, परंतु इतर 8 राज्यांमधून जाते. तर ती 8 राज्य कोणती ते तुम्ही मेसेजमध्ये नक्की कळवा. प्रश्न क्रमांक 30, चेरापुंजी हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? A Assam, B Meghalaya, C Nagaland आणि डी मणिपूर. तर चेरापुंजी हे ठिकाण मेघालय या राज्यामध्ये आहे. मेघालय या राज्यात असून त्या ठिकाणी ते प्रचंड पावसासाठी म्हणजे सगळ्यात जास्त पाऊस चेरापुंजी येथे होतो, त्यासाठी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 32, न्यूटनचा तिसरा नियम काय सांगतो? ए प्रत्येक क्रियेसाठी समान आणि विरुद्ध प्रतिक्रिया असते. बी वस्तू स्थिर राहते जोपर्यंत तिच्यावर बाह्य बल कार्य करत नाही. सी बल बरोबर वस्तुमान गुणिले त्वरण आणि डी ऊर्जा निर्माण किंवा नष्ट होत नाही. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, प्रत्येक क्रियेसाठी समान आणि विरुद्ध प्रतिक्रिया असते. न्यूटनचा तिसरा नियम, क्रियेसाठी समान आणि विरुद्ध प्रतिक्रिया असते. प्रश्न 33, पानिपतची तिसरी लढाई कोणत्या वर्षी झाली? ए 1526, बी 1761, सी 1857 आणि डी 1707. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 1761. पानिपतची तिसरी लढाई ही 1761 मध्ये झाली आणि ती मराठे आणि अहमद शाह अब्दाली यांच्यामध्ये झाली. म्हणजे पानिपतची लढाई कोणामध्ये झाली तर मराठे आणि अहमद शाह अब्दाली यांच्यामध्ये झाली 1761 मध्ये. प्रश्न 34, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते?
A Mahatma Gandhi, B Dadabhai Naoroji, C W C Banerjee आणि डी गोपालकृष्ण गोखले. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, WC Banerjee. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष WC Banerjee होते आणि काँग्रेसची स्थापना 1885 मध्ये झालेली आहे. त्याचे पहिले अध्यक्ष WC Banerjee हे आहेत. प्रश्न क्रमांक 35, भारतीय राज्यघटनेतील मूलभूत अधिकार कोणत्या भागात नमूद आहेत? ए भाग 2, भाग 3, सी भाग 4 आणि डी भाग 5. भारतीय राज्यघटनेतील मूलभूत अधिकार हे भाग 3 मध्ये नमूद आहेत, ज्यामध्ये अनुच्छेद 12 ते 35 चा समावेश होतो. म्हणजे भारतीय राज्यघटनेतील मूलभूत अधिकार भाग 3 मध्ये आहेत आणि ज्याच्यामध्ये अनुच्छेद 12 ते 35 हे समाविष्ट केलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ह्या 35 प्रश्नांचा सराव प्रश्न संचाचा अभ्यास केलेला आहे. यामध्ये तुम्हाला आणखीन काही प्रश्न सुचत असतील तर ते तुम्ही आम्हाला मेसेज करून कळवा. तसेच एखादा कोणत्या विशिष्ट घटकावरती प्रश्न तुम्हाला गरजेचे असतील किंवा याच्यावरती आणखीन काही प्रश्न सराव करण्यासाठी असावेत असं जर वाटत असेल तर तसंही तुम्ही आम्हाला लिहून कळवा. हा व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा आणि आमचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत की जे अभ्यास करतायत विद्यार्थी त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. Thank you for watching and subscribe.